आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. G7 परिषदेत भावी पिढीसाठी उत्तम जगाची निर्मिती करण्यासाठी सर्वांनी वचनबद्धता दर्शवल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. चीनच्या कथित अनुचित व्यापार प्रथांवर तोडगा काढण्याचा G7 देशांचा निश्चय. उत्तराखंडमध्ये रस्ते अपघातात 14 जणांचा मृत्यू, 7 जण जखमी. छत्तीसगडच्या बस्तर परिसरात झालेल्या चकमकीत 8 माओवादी ठार, विशेष कृती दलाचा एक जवान शहीद. आणि 18व्या MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं शानदार उद्घाटन. सुब्बय्या नल्लमुथू यांना व्ही. शांताराम जीवनगौरव पुरस्कार प्रदान. G7 परिषदेत जागतिक समुदायाला लाभदायक ठरतील अशा प्रभावी उपाययोजना आखण्यासह भावी पिढीसाठी एका उत्तम जगाची निर्मिती करण्यासाठी सर्वांनी वचनबद्धता दर्शवली, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. इटलीचा दौरा आटपून नवी दिल्लीत परतल्यानंतर हा दौरा अतिशय फलदायी झाल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. या दौऱ्यात जागतिक नेत्यांशी विविध विषयांवर चर्चा झाल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. या परिषदेनिमित्त जमलेल्या इतर राष्ट्रप्रमुखांशी प्रधानमंत्र्यांनी या दौऱ्यात चर्चा केली. इटलीच्या प्रधानमंत्री जॉर्जिया मेलोनी, जपानचे प्रधानमंत्री फुमिओ किशिदा यांच्याबरोबरच संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांचीही मोदी यांनी भेट घेतली. चीनच्या कथित अनुचित व्यापार प्रथांवर तोडगा काढायचा निश्चय G7 देशांनी केला आहे. G7 देशांच्या शिखर परिषदेच्या आजच्या शेवटच्या दिवशी प्रसिद्ध केलेल्या संयुक्त निवेदनात हा मुद्दा प्राधान्यानं मांडण्यात आला आहे. युक्रेनविरुद्धच्या लष्करी कारवायांसाठी रशियाला शस्त्रास्त्र खरेदीसाठी मदत पुरवणाऱ्या चीनी वित्तीय संस्थांविरुद्ध पावलं उचलण्याचा इशाराही या देशांनी दिला आहे. याचा हेतू चीनच्या आर्थिक प्रगतीला खीळ घालण्याचा नसून व्यापार उदिमातल्या उचित प्रथांचं संरक्षण करण्याचा आहे, असं या निवेदनात म्हटलं आहे. भारतापासून मध्य युरोपापर्यंत रस्तेबांधणीसारख्या पायाभूत सुविधांच्या विकासाला या निवेदनात समर्थन दिलं आहे. तसंच हिंद प्रशांत महासागर क्षेत्रात आंतरराष्ट्रीय कायद्याच्या कक्षेत भयमुक्त वावरालाही पाठिंबा दिला आहे. गाझामध्ये युद्धग्रस्तांना मदत करण्यासाठी, विशेषतः महिला आणि लहान मुलांच्या मदतीसाठी संयुक्त राष्ट्र आणि इतर मानवतावादी संस्था संघटनांना ये जा करता आली पाहिजे, असंही निवेदनात ठासून सांगण्यात आलं आहे. उत्तराखंडमध्ये रुद्रप्रयाग जिल्ह्यात बद्रीनाथ राष्ट्रीय महामार्गाजवळ आज एक प्रवासी बस दरीत कोसळून झालेल्या अपघातात 14 जणांचा मृत्यू झाला तर 7 जण जखमी झाले. जखमींना ऋषिकेश इथल्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या बसमध्ये 26 प्रवासी होते. सर्व मृतदेह दरीतून बाहेर काढण्यात आले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून जखमींना लवकरात लवकर बरं वाटावं अशी प्रार्थना केली आहे. या दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबांना प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून प्रत्येकी 2 लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपयांचं अर्थसहाय्य दिलं जाणार आहे.
छत्तीसगडच्या बस्तर परिसरात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत आज 8 माओवादी मारले गेले, तर विशेष कृती दलाचा एक जवान शहीद झाला. अबुझमाडच्या जंगलात माओवादी सक्रिय असल्याची खबर मिळाल्यावरून ITBP, जिल्हा राखीव पोलीस दल आणि विशेष कृती दलाच्या संयुक्त पथकानं शोध मोहीम सुरू केली होती. त्यादरम्यान ही चकमक झाली. माओवाद्यांनी केलेल्या गोळीबारात सुरक्षा दलाचा एक जवान शहीद झाला, तर एक जवान जखमी झाला असून त्याच्या जीवाचा धोका आता टळला असल्याचं वृत्त आहे. ठार झालेल्या माओवाद्यांचे मृतदेह, 2 रायफली, BGL launcher आणि इतर शस्त्र आणि दारुगोळा सुरक्षा दलांनी ताब्यात घेतला आहे. मणिपूरमधल्या जिरीबाम जिल्ह्यातल्या बोरोबेकरा उपविभागाअंतर्गतच्या भागात शांतता राखण्यासाठी केंद्रीय राखीव पोलीस दलाचे अतिरिक्त जवान तैनात केले गेलेत. 6 मे पासून इथे पुन्हा सुरू झालेल्या हिंसाचाराचा या क्षेत्रात मोठा प्रभाव दिसून आल्यानं अतिरिक्त जवान तैनात केल्याचं प्रशासनानं कळवलंय. जिल्हा प्रशासनानं आज मदत छावण्यांमध्ये आश्रय घेतलेल्या कुटुंबांना स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरसह इतर आवश्यक वस्तूंचं वाटप केलं. यासोबतच आरोग्य कर्मचाऱ्यांद्वारेही अविरत सेवा पुरवली जाते. जिल्हा मुख्यालयात आश्रय घेतलेल्या मुलांसाठी पहिली ते आठवीपर्यंतचे वर्गही सुरू करण्यात आले आहेत. सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाशी संबंधित एका बनावट संकेतस्थळावरून नोकरी देण्याचं आश्वासन दिलं जात असल्याचं उघडकीला आलंय. यासाठी या बनावट संकेतस्थळावर नाव नोंदणीसाठी 435 रुपये आकारण्यात येत होते. ही गोष्ट उघडकीला आल्यानंतर PIBच्या फॅक्ट चेक विभागानं याची शहानिशा करत हे संकेतस्थळ बनावट असल्याचं सांगितलं. socialjustice.gov.in हे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाचं अधिकृत संकेतस्थळ आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. 18व्या मिफ अर्थात MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात दिला जाणारा व्ही. शांताराम जीवन गौरव पुरस्कार विख्यात वन्यजीव चित्रपट निर्माते सुब्बय्या नल्लमुथू यांना देण्यात आला. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉ. एल. मुरुगन, राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, ज्येष्ठ निर्माते किरण शांताराम, अभिनेता रणदीप हुडा यांनी आज हा पुरस्कार प्रदान केला. मिफचं औपचारिक उद्घाटन आज संध्याकाळी MUMBAI त झालं. भारतीय चित्रपट क्षेत्राच्या वाढीसाठी सरकार वचनबद्ध आहे. माहितीपट, लघुपट, ॲनिमेशनपट निर्मात्यांनी भारतात येऊन चित्रीकरण करावं असं आवाहन मुरुगन यांनी यावेळी केलं. अनेक सिने अभिनेते, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मान्यवर देखील यावेळी उपस्थित होते. पुण्याच्या भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेला आणि प्रतिष्ठेच्या कान चित्रपट महोत्सवात यंदा ला सिनेफ पुरस्कार पटकावणारा Sunflowers Were the First Ones to Know हा लघुपटही आज दाखवण्यात आला. त्याआधी Billy and Molly an Otter Love Story हा उद्घाटनाचा चित्रपट दाखवण्यात आला. 21 जूनपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात एकंदर 314 चित्रपट दाखवले जाणार आहेत. साहित्य अकादमीचे 2024 या वर्षासाठीचे बालसाहित्य पुरस्कार तसंच युवा पुरस्कार आज जाहीर झाले. मराठीत भारत सासणे यांच्या समशेर आणि भूतबंगला या कादंबरीला बालसाहित्य पुरस्कार जाहीर झाला, तर युवा पुरस्कारात तुळजापूर इथले साहित्यिक देविदास सौदागर लिखित उसवण या कादंबरीची निवड करण्यात आली. 50,000 रुपये आणि सन्मानचिन्ह असं दोन्ही पुरस्कारांचं स्वरूप असून पुरस्कार वितरणाची तारीख लवकरच जाहीर केली जाणार असल्याचं साहित्य अकादमीनं कळवलं आहे.
भुजमध्ये झालेल्या भूकंपाच्या स्मृतीप्रित्यर्थ तयार करण्यात आलेल्या स्मृतिवन संग्रहालयाचा समावेश युनेस्कोच्या प्रिक्स व्हर्सटाईल संग्रहालयाच्या जागतिक यादीत झाला आहे. पहिल्यांदाच देशातल्या एखाद्या संग्रहालयाचा समावेश या यादीत झाला आहे. या यादीत पर्यावरणाला सुंदर करणाऱ्या अद्वितीय आरेखन असलेल्या कृतींचा समावेश केला जातो. या निर्णयाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केला आहे. कुठल्याही परिस्थितीशी जुळवून घेण्याची मानवी लवचिकता आणि धैर्य यांची आठवण हे संग्रहालय करून देतं, असं ते म्हणाले. जगातल्या 7 सर्वात सुंदर संग्रहालयांमध्ये याचा समावेश झाल्याबद्दल गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनीही आनंद व्यक्त केला आहे. इटलीत मॉन्टोन इथं उभारण्यात आलेल्या V. C. Yashwant Ghadge sundial मेमोरियलचा विस्तार करण्याचं आश्वासन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्यासोबतच्या बैठकीत दिलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजमाध्यमांवर ही माहिती दिली. दुसऱ्या महायुद्धात भारताच्या लष्कराच्या कामगिरीचा गौरवपूर्ण उल्लेख इटली सरकारनं केला आहे. व्हिक्टोरिया क्रॉस पदक विजेते नायक यशवंत घाडगे हे सातारा जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातले रहिवासी होते. 1944मध्ये त्यांना वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी वीरमरण आलं होतं. राज्यात कोणत्याही बी बियाणांची चढ्या भावानं विक्री किंवा बोगस बियाणांची विक्री आणि लिंकिंगसारखे अपराध करणाऱ्या कृषी निविष्ठा दुकानदारांवर यापुढे कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिला आहे. मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातले सर्व विभागीय आयुक्त, कृषी आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, कृषी अधिकारी यांची आढावा बैठक झाली. त्यावेळी ते बोलत होते. प्रत्येक जिल्ह्यात आता एकऐवजी अतिरिक्त 3 भरारी पथकं नेमावीत. तसंच या भरारी पथकांनी दररोज कमीत कमी 25 दुकानांवर धडक भेटी देऊन तपासण्या कराव्यात. कोणताही गैरप्रकार आढळला तर जागच्या जागीच गुन्हा दाखल करून परवाना निलंबनाची कारवाई करावी, असे निर्देशही त्यांनी दिले आहेत. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी जून अखेरपर्यंत पीक कर्जाचं उद्दिष्ट 75% मर्यादेत पूर्ण करायच्या सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. चालू वर्षात म्हणजेच 2024च्या पहिल्या तिमाहीत श्रीलंकेचा सकल राष्ट्रीय उत्पन्न वाढीचा दर 5.3 टक्क्यावर पोहोचलाय. श्रीलंकेच्या जनगणना आणि सांख्यिकी विभागानं चालू तसंच 2015 सालच्या स्थिर किमतींवर आधारित देशांतर्गत अंदाजित सकल उत्पन्नाची आकडेवारी जारी केली. यानुसार श्रीलंकेचं सकल राष्ट्रीय उत्पादन मूल्य 3329 अब्ज श्रीलंकन रुपयांपर्यंत पोहोचलंय. 2022मध्ये परकीय चलनाचा साठा कमी झाल्यानं आणि त्यामुळे परकीय कर्जाची परतफेड करता न आल्यानं जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा होऊन श्रीलंका आर्थिक संकटात सापडला होता. ICC T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि कॅनडा संघात सामना होतोय. हा सामना फ्लोरिडा इथल्या सेंट्रल ब्रॉवर्ड पार्क मैदानावर भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री 8 वाजता सुरू होणार होता. मात्र मैदान ओलं असल्यानं अजून नाणेफेक झालेली नाही. राजधानी नवी दिल्लीत निर्माण झालेल्या पाणी टंचाईवरून भाजपा आणि CONGRESS आक्रमक झालेत. आज दोन्ही पक्षांनी नवी दिल्लीत वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं केली.
केंद्रीय विधी आणि न्याय मंत्रालयातर्फे उद्या कोलकात्यात गुन्हेगारी न्यायव्यवस्थेच्या प्रशासनातील भारताचा प्रगतिशील मार्ग या विषयावर परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 या तीन नवीन कायद्यांची वैशिष्ट्यं, त्याची विस्तृत माहिती प्रश्नोत्तराच्या माध्यमातून या परिषदेत करून दिली जाईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. G7 परिषदेत भावी पिढीसाठी उत्तम जगाची निर्मिती करण्यासाठी सर्वांनी वचनबद्धता दर्शवल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. चीनच्या कथित अनुचित व्यापार प्रथांवर तोडगा काढण्याचा G7 देशांचा निश्चय. उत्तराखंडमध्ये रस्ते अपघातात 14 जणांचा मृत्यू, 7 जण जखमी. छत्तीसगडच्या बस्तर परिसरात झालेल्या चकमकीत 8 माओवादी ठार, विशेष कृती दलाचा एक जवान शहीद. आणि 18व्या MUMBAI आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं शानदार उद्घाटन. सुब्बय्या नल्लमुथू यांना व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार प्रदान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.